अध्यक्ष महोदय, आमच्या सरकारच्या काळात जर आंतरवाली, सराटी, बीड अशा घटना घडल्या असत्यानं आत्ताचे सत्ताधारी आम्हाला म्हटलं असते राज्यपाल इथे गृहमंत्र्याचा राजीनामा मागितले असते, इथे गव्हर्नर म्हणजे राष्ट्रपती राजवट लागे लावायची मागणी केली असती, लावूनही टाकली असती. एवढा विदारक चित्र आहे maharashtra, इतकं भयानक चित्र आहे. तरी पण तो गृहमंत्र्यांचा राजीनामा मागत नाही आम्ही, राष्ट्रपती राजवट मागत नाही. आम्ही काय मागतो तर या राज्यामध्ये आदिवासी, दलित, शोषित लोकप्रतिनिधी यांचं संरक्षण करावं ही ती मागणी केवळ करतो आहे. त्याचं संरक्षण होत असताना त्यांच्या त्यांच्यावर असलेला होत असलेला अन्याय अत्याचार हा दूर करावा अशी मागणी या ठिकाणी करतो अध्यक्ष महोदय. खरं तर या ठिकाणी मला दुर्दैवानं सांगावं लागतं, देवेंद्रजी इथे नाही, पण मणिपूरच्या घटनेची आठवण येते. जी जातीपातीतलं राजकारण ज्या पद्धतीनं चाललं आहे, ज्या पद्धतीनं एकमेकाच्या विरुद्ध हा समाज उभा होतो आहे, त्या पद्धतीनं जर पाहिलं तर जाती जातीचे भांडणं लावली जात आहेत. अध्यक्ष महोदय, हजारोच्या संख्येनं बेभान होऊन आपल्याच आया बहिणीवर ज्या ठिकाणी मणिपूरमध्ये पाशवी बलात्कार झाले, महिलांची धिंड आणि अब्रू काढल्या गेली, अशीच परिस्थिती या खरं म्हणजे ही धिंड आपल्या संस्कृतीची धिंड होती अध्यक्ष महोदय, जी मणिपूरची होती ती आपल्या संस्कृतीची धिंड होती. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, तरी देखील तिथले मुख्यमंत्री हात बांधून बसले होते, त्यांचा निरुपाय होता, काहीच करू शकत नव्हते. ज्यावेळेस समाजाचा उद्रेक होतो त्यावेळेस सत्ता चालत नाही, सत्तेतला प्रमुख तो काही करू शकत नाही. ती परिस्थिती येता कामा नये राज्यात, ही आमची मागणी आहे अध्यक्ष महोदय, ही आमची भूमिका अध्यक्ष महोदय. तिथपर्यंत जाऊ नये. तुम्ही दिलात, वेळ दिलात, वेळ मारून नेलात, पण शेवट का त्या माणसाच्या पदरात पडते हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे अध्यक्ष महोदय. फुले शाहू आंबेडकरांचा सामाजिक वारसा म्हणून maharashtra आपल्याला ओळखला जातो अध्यक्ष महोदय. महाराजांच्या शौर्याच्या पराक्रमाचा maharashtra म्हणून आपण ओळखला जातो, पण सगळीकडे मात्र आज त्यामुळे सगळी कारस्थानं महाराष्ट्राला उधळून लावतंय, ही या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे अध्यक्ष महोदय. समाज वेगात कृत्य करणाऱ्यांचा बंदोबस्त करण्यात तुमचं गृह खातं कमी पडतंय अध्यक्ष महोदय. हे सगळं दिसतंय. तुम्ही आकडेवारी किंवा तुम्ही काय बोलाल, पण अध्यक्ष महोदय हे तुम्हाला मान्य केलं पाहिजेत आणि त्यामध्ये सुधारणा करा. वेळ गेलेली नाही, त्यामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता आहे. मी टोकाची टीका करणार नाही, पण आम्ही इशारा देतो आहे की तुम्ही हे सुदरुस्त करा, नाहीतर हे याचं फळ तुम्हाला भोगावं लागेल, हे या ठिकाणी अध्यक्ष महोदय सांगितलं पाहिजे. या ठिकाणी माननीय उत्तर देण्याचे गृहमंत्री महोदय तांत्रिक आणि तपशिलावर उत्तर देतात, त्यांच्याकडून कसलेल्या गृहमंत्र्याकडून, कारण मागचा पाच वर्षाचा अनुभव, आताचा अनुभव लक्षात घेता कसलेल्या गृहमंत्र्याकडून या संदर्भात आमची अपेक्षा अध्यक्ष महोदय की तुम्ही या सगळ्यांचा विचार आणि बंदोबस्त करण्यामध्ये तुमचं खातं जे आता कमजोर झालं आहे, तुमची पकड ढिली झाली आहे, तीन पक्षाचं सरकार आल्यानंतर तुम्हाला वाटत आहे की आता जाऊ द्या, मीच काय जबाबदारी घेऊ, ही जबाबदारी झटकू नका, अशी आमची तुम्हाला विनंती आहे. यार एक शायर कहते, एक सांगतो अध्यक्ष महोदय, यार तू इधर उधर की न बात कर, यार तू इधर उधर की न बात कर, ये बता की काफिला क्यों लुटा.
मुझे रहजनों को रहजनों से गिला नहीं, मुझे रहजनों से गिला नहीं, तेरी रहबारी पर सवाल है अध्यक्ष महोदय, तेरी रहबारी पर सवाल है. आणि.